जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नितिशा माथुर यांच्या संकल्पनेतून एकाच दिवशी सर्व ग्रामपंचायतसाठी वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली आहे. माळसोना गावात आणि परिसरात ग्रामपंचायतीच्या वतीने स्मशानभूमीगत एक हजार वृक्षांची लागवड करण्यात आली. प्रामुख्याने जांभूळ, पामट्री, नारळ, करंज, पिंपळ, वड, सागवान अशा अनेक रोपांची झाडे यावेळी लावण्यात आली आहेत. प्रत्येक झाडाला ट्रीगार्ड करण्यात येऊन त्याचे संगोपन स्वीकारणाऱ्यांची नावे देखील या झाडांना देण्यात आली आहेत. वृक्षारोपणासाठी ग्रामपंचायतीने स्मशानभूमीमध्ये पाणी पुरवठ्याची नियमित व्यवस्था करून दिलेली आहे. या उपक्रमात मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी आणि अधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला.
आज माळसोन्ना, तालुका परभणी या ग्रामपंचायतीला व्हिजिट करायचा योग आला. आमच्या ग्रामपंचायत अधिकारी पुष्पा काळे मॅडम, ज्या की महिला उपाध्यक्ष आहेत, त्यांनी स्मशानभूमीमध्ये अतिशय सुंदर अशी वृक्ष लागवड केलेली आहे. वृक्ष लागवड करताना त्यांनी बरीच फळझाडं घेतली आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती झाडं जगली पाहिजे, यासाठी त्यांची दूरदृष्टी खरोखरच अ, अभिनंदनास्पद आहे. अगदी स्मशानभूमीतच त्यांनी एक बोर घेतलाय. शिवाय हा उपसा आहे की ज्याला चोवीस तास पाणी असतं. आपण झाडं लावतो, पण ती झाडं जगण्यावर आपला भर नसतो. तर अ, खरोखरच मी सगळ्या ग्रामस्थांचं, विशेषतः सरपंच, उपसरपंच, सर्व मेंबर, आजी माजी सर्व ग्रामस्थ आणि विशेष करून आमच्या अ, ग्रामपंचायत अधिकारी पुष्पा काळे मॅडमचं अभिनंदन करतो आणि त्यांचा वसा जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायत अधिकाऱ्याने घेतला पाहिजे. झाडं लावायची तर आहेतच, पण ती झाडं जगली पाहिजे यासाठी अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. आपण दाखवू शकता, तिकडे सध्या काम पण चालू आहे. आणि सन्माननीय पालकमंत्री महोदया बोर्डीकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय गावडे साहेब, आमच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी माथुर मॅडम आणि पंचायत विभाग या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा जो जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी साडेतीन लक्ष वृक्ष लागवड करण्याचं जे आजचं आमचं ध्येय आहे, ते खरोखरच अ, डोळ्यासमोर साकार होताना दिसतंय, याचा मनस्वी आनंद आहे. Thank you. पुनश्च एकदा पूर्ण ग्रामस्थांचं आणि काळे मॅडमचं अभिनंदन.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, D L P news, Daithana.